अखिल भारतीय किसान मजूर सभेच्या तिसऱ्या राष्ट्रीय अधिवेशनाला उत्स्फूर्त प्रतिसाद. दिनांक 15 मार्च रोजी अखिल भारतीय किसान मजूर सभेच्या तिसऱ्या राष्ट्रीय अधिवेशनाचे आयोजन लोकमान्य मंगल कार्यालय, साठे चौक येथे करण्यात आले होते. यावेळी अनेक जण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशातल्या राजसत्तेची फाशीवादाकडे, हिंदुत्व फाशीवादाकडे वाटचाल चालू आहे आणि ही देशातली समाजवादी लोकशाही संपुष्टात आणून हिंदुत्व फाशीवादाचा विकास करणे हा मोदी शहा यांचा कट कारस्थान आहे. आणि अखिल भारतीय किसान मजदूर सभा या देशामध्ये जमिनीच्या फेरवाटपापासून देवस्थान जमीन, कुळाच्या जमिनी, सिलिंगच्या जमिनी, सरकारी जमिनी, गायरान जमिनी, वन जमिनी या भूमिहीनामध्ये वाटप झाल्या पाहिजे. आणि त्याशिवाय बहुराष्ट्रीय कंपन्या भारताच्या भूमीचा ताबा घेत आहेत. पवन ऊर्जेच्या नावाखाली, सौर ऊर्जेच्या नावाखाली बहुराष्ट्रीय कंपन्या, बीज उत्पादन कंपन्या, कृषी माल प्रक्रिया उद्योगाच्या कंपन्या या जमिनीचा ताबा घेत आहे. आज शेतकरी हा संपुष्टात आणण्याची प्रक्रिया राष्ट्रीय स्वयंसेवक संघ प्रणित भाजपा सरकार, मोदी शहाचं सरकार करत आहे. आणि समाजवादी लोकशाहीचे भाष्य करणारे विरोधी पक्ष देखील त्यांचा समाजवाद पूर्णपणे थंडावलेला आहे. आणि आज अखिल भारतीय किसान मजदूर सभेच्या वतीने भारतामध्ये शेतकऱ्यांच्या क्रांतिकारी आंदोलनाचा विकास करण्याचा प्रयोजन या तिसऱ्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये आम्ही प्रयोजित करत आहोत. सुरुवात अखिल भारतीय किसान मजदूर सभा ही फार दीर्घकाळापासून चालणारी भूमिहीन शेतमजूर शेतकऱ्यांची संघटना आहे. आंध्र प्रदेशचा, तेलंगणाचा जमीनदाराविरुद्धचा लढा हा अखिल भारतीय किसान मजदूर सभेचा आदर्श आहे. श्रीकाकुलमचा लढा अखिल भारतीय किसान मजदूर सभेचा आदर्श आहे. पश्चिम बंगालच्या नक्षलवाडी भूमिहीन वाटपाचा नक्षलवाडी आंदोलन, शेतकऱ्याचं नक्षलवादी आंदोलन हे अखिल भारतीय किसान मजदूर सभेचा लढा आहे. आणि हा लढा आम्ही देशात पुन्हा एकदा फाशीवाद, भांडवलशाही साम्राज्यवादांचा ताबा विकसित होत आहे आणि म्हणून आम्ही भारतात अखिल भारतीय किसान मजदूर सभेच्या नेतृत्वाखाली कृषी क्रांतीसाठी, संपूर्ण सिंचन विकासासाठी, कृषी माल प्रक्रिया उद्योगासाठी आणि भूमिहीनामध्ये जमीन वाटपासाठी हे तिसरं अधिवेशन प्रयोजित केलेलं आहे.